नंदुरबार शासकीय कार्यक्रमात डावलल्याने आमदार आमश्या पाडवींचा संताप. आपल्याच मतदारसंघात शासकीय कार्यक्रमांचे निमंत्रण दिले जात नसल्याने शिवसेना आमदार आमश्या पाडवी यांनी आदिवासी विकास मंत्र्यांसमोरच प्रशासनाची कडक शब्दात खरडपट्टी काढली. प्रशासनाने सर्व करायचे असेल तर आम्ही काय फक्त टाळ्या वाजवायच्या का, असा सवाल त्यांनी तोरणमाळ महोत्सवावरून उपस्थित केला. राजशिष्टाचार पाळला जात नसल्याने पाडवींनी संताप व्यक्त करताच मंत्र्यांनी अधिकाऱ्यांना लोकप्रतिनिधींचा सन्मान राखण्याचे निर्देश दिले. या वादाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ब्युरो रिपोर्ट, नंदुरबार, संपादक अनिल बोराडे.
कोणत्या गाईडलाईन्स मध्ये आमदारांना नाही बोलवायचे ते सांगा. मी दीड वर्ष घेतलं आहे साहेब, जेव्हा जेव्हा याचा काय काय कार्यक्रम असतो फक्त अधिकारी घेतात. मग मी आमदार नाही का, मला अधिकार नाही का? नाही तर त्या पद्धतीचे मला परिपत्र देऊन टाका का इथे तुम्हाला बोलवू शकत नाही. पण एवढं मला माहिती आहे, जिथे शासकीय कार्यक्रम आहे तिथे लोकप्रतिनिधी पाहिजे, हे कोणाचा अधिकार नाही. ते लोकप्रतिनिधीचे अधिकार तुम्ही डावळ्याचे अधिकार तुम्हाला दिलेले आहे का? मला त्याचा खुलासा द्या. मला आजपर्यंत का बोलवत नाही? किंवा तुम्ही माझ्या तोरणमाळला कार्यक्रम घेणार नाही, मला माहिती नाही तुम्ही कोणता कार्यक्रम घेणार. मग आमदारला वगळून करता का कार्यक्रम?
आमदार महोदय, वन हक्क जमिनीच्या बाबत जो कायदा निर्माण झाला दोन हजार सहाला आणि दोन हजार बाराला सुद्धा काही अंमलबजावणी झाली, त्याच्यामध्ये एक समित्या गठीत करण्यात आलेल्या आहेत. वन हक्क जमिनीच्या बाबत जो ग्रामपंचायतला जे समिती असते, वन ग्राम समिती, ती समिती जे त्या परिसरामध्ये त्या गावामध्ये असलेले जे अतिक्रमणधारक आहे ते वन हक्क जमिनीचे पट्टे ज्यांना अपेक्षित आहेत ते अर्ज येतात. ते मंजूर झाल्यानंतर मग येते एस डी ओकडे आणि एस डी ओकडे आल्यानंतर मान्य अमान्यचा विषय येतो. त्याच्यानंतर येतो मग समजा अमान्य झालं तर कलेक्टरकडे पर्यंत येते. ही कायद्याच्या अनुषंगाने ठरलेली नियमावली आहे. फक्त एवढंच का बा ज्यांना ज्यांना मंजूर झाले सामूहिक कार्यक्रम घेऊन वन हक्क पट्टेधारक जे आहे तर त्यांनी सामूहिक एक कार्यक्रम आयोजन करून, आता कार्यक्रम आयोजित नाही केला किंवा उत्साह दर्शवला नाही तो भाग वेगळा असला तरी फक्त एवढंच का बा एखाद्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी एखादी कार्यक्रम हा प्रकारचा व्हायला पाहिजे, कारण हा ऑनलाईन त्यांना मालकी हक्क जे आहे ते ऑनलाईन मिळत असते, पट्टा ऑनलाईन मिळत असते, त्यामुळे अशी प्रक्रिया राबवल्या जात असते. त्यामुळे शासन आणि प्रशासन मिळूनच ह्या सर्व प्रक्रिया करायच्या असल्यामुळे निश्चितच सन् आमदार महोदयाचा सन्मान राखून शासन आणि प्रशासन मिळून कुठलेही कार्य व्हावं एवढीच अपेक्षा असते. परंतु आपल्याला यानंतर तुम्ही भविष्यामध्ये परीक्षामध्ये जिल्हाधिकारी महोदय, सन्माननीय आमच्या आमदार महोदयाचा सन्मान राहावं या हिशोबानं राहिलाच पाहिजे, त्या अनुषंगाने आपण भविष्यात कार्य करावं अशा माझ्या सूचना.
साहेब, मी का का बोललो आज, आजपर्यंत बोललो नाही. माझ्या कार्यक्षेत्रामध्ये कलेक्टर मॅडम येऊन शाळाचे कार्यक्रम घेता, अमुक कार्यक्रम घेता, मग कार्यक्रम हे येऊन घेता माझ्या मतदारसंघामध्ये, मला माहिती नाही. हा कोणता कोणती जातचा कायदा चालू आहे तुमचा, कोणता नियम चालू आहे? मी तिथे आहे, माझ्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही शाळाचे कार्यक्रम घेता. हे पाटणाचे किती वेळा आले मॅडम, तुमचे मिटिंग झाल्या? मला कधीतरी एखाद वेळा तुम्ही आता टोकना पिपरीला कार्यक्रम करून आले ना मॅडम, टोकना पिपरीला तुम्ही कार्यक्रम केले होते ना शाळासाठी.
अरे नयन
मग
नयन
माझी स्पष्ट मागणी आहे किंवा माझ्या मतदारसंघामध्ये कोणताही कार्यक्रम घेताना तुम्ही लोकप्रतिनिधी त्याच्यात आहे किंवा नाही ते खात्री करा, तेव्हा घ्यायचे मॅडम. माझी हात जोडून विनंती आहे तुम्हाला, जेव्हा तुम्ही कार्यक्रम घेता आणि निघून येता तेव्हा आम्हाला विचारता, आमदार साहेब तुम्हाला नाही कळवलं का?
नाही नाही विनंती करू नका. नाही, आमदार महोदय विनंती करू नका. फक्त प्रश्न कसा आहे, विनंती करायचा माझ्या लोकप्रतिनिधी माझ्यासमोर काही योग्य वाटत नाही, तो आमदाराचा अनादर आहे, तो तसं करणं काही योग्य नाही. परंतु तहसीलदारांनी, एसडीओनी, तिथल्या तालुका किंवा एसडीओनी संबंधित लोकप्रतिनिधीला विश्वासात घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारचं आव्हान नाही चालवतं असं माझं स्वतःचं मत आहे.
विचारा ना साहेब, दीड वर्षात केव्हा एखाद वेळा अक्कलकुवाला आले किंवा धडगावला आले, मला बोलवलं, विचारा दीड वर्षामध्ये.
नाही, शासकीय कार्यक्रम असला तरी लोकप्रतिनिधीला विश्वासात घ्यायला पाहिजे या मताचा मी आहे.
हे दोघं अधिकारी आहे, मला विचारा दीड वर्षात तुम्ही मला कधी बोलवलं का अक्कलकुवा किंवा धडगावला?
गो गोयलजी, तुम्ही काही जिल्हा परिषदेच्या शाळेचा कार्यक्रम घेतला का?
सांगा ना. नाही सर, तिथे तर कोणताही कार्यक्रम शाळामध्ये कार्यक्रम झाले ते फोटो बी व्हिडिओ बी आहे माझ्याकडे. तुम्ही हे नाही सांगायचे टोकना पिपरीला काय कार्यक्रम केलं काय ते मला मी व्हिडिओ आता आणून मागून दाखवू का मंत्री महोदयला? का तुम्ही जे सगळं सांभाळणार आम्ही लोकप्रतिनिधी झोपून राहायला पाहिजे का? आम्हाला अधिकार नाही का? नाही असेल तर स्पष्टपत्र देऊन टाका ना, तुम्हाला अधिकार नाही. आम्ही तुम्हाला कधीच विचारणार नाही. दुःख वाटतो ना, आम्ही काय तुमच्या भरोश्यावर निवडून आलो का? लोकांनी निवडून दिलं आहे आम्हाला. लोकांचे प्रश्न आमच्याकडे येतात, उठून येतं, याच्या अगोदर कागदे घेऊन येतं आम्हाला, साहेब हे काम आहे, आणि तुम्ही आमच्याकडे येताना बिनधास्त करणार, मग आम्ही कुठे जाणार?
आमदार महोदय आमदार महोदय शंभर टक्के कलेक्टर मॅडम आणि सीओ यानंतर आमच्या आमदाराचा कुठल्या प्रकारचा अनादर होणार नाही याची दक्षता द्यावं. वेगवेगळे कार्यक्रम तुम्ही आयोजित करा, त्यावेळी आमदारांना विश्वासात, आमदार महोदयांना विश्वासात घेऊन कार्य करा, अशा माझ्या सूचना.